मित्रांनो, आमचा वर्या आणि गौरी मस्त गाड्यात बसले.
गौरी
तर
ह्याचा आमचा गाडा थकलेला आहे.
आमचा नंदू आणि आता आम्ही आलो रानात आणि आमची गावरानी जुगाड शपा.
आपण आता महादेव पाया पडायला जाऊ.
वरू वरू इकडे बाय, इकडे बाय, इकडे इकडे बाय. हा शपा आमचा वरू आहे आणि हे आमचा नंदू आहे.
तर आता देवाला जाऊ, देवाला.
आता याला देवाला न्यायला तर या गाडीत बसून. केदारनाथ हे इथं महादेव आहे, केदारनाथ महादेव. तर इथं नंदू आमचा त्याला केदारनाथ न्यायला दोघायला या शपा. आता वरू. तर मित्रांनो, आता हे पहा, आता महादेवाला आणलेली आहेत आमची वरुण गौरी. दमान दमान रे दमान, पाडसो पाडसो दमान. पीक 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 पीक. शपा आले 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 आले.
चला उतरा उतरा.
शपा आता महादेवाचं मंदिर आलेलं आहे.
पाय पड, पाय पाय जीजी.
महादेवाचं मंदिर आलेलं आहे मित्रांनो. आता इथं आता केदारनाथावरून गौरी आलेले आहेत.
चला आता आपण जाऊया वापस.
आणि आता आता पाया पडा, पाया पाया पडायचा कोणाला, कोणाला पाया पडायचं? देवा जजीच्या पाया पडायचं. चला नाथ आलेला आहे वरून गौरी, वरून गौरीचं दर्शन झालं आहे. आता आमचा वरू चालला आहे दर्शन करायला.
आता आमची गाडी कलत आहे.
शेपा ही गाडी यायची शेपा.
वरली
आणि आता आमचा वरू आता पाया पडायला चाललाय. शेपा वरू पाया पड, बस बस वरू बस. मित्रांनो, आता आम्ही आलो आमच्या शेतात आणि हे पहा आमची चालू इथं कांदे खंडणं आणि या कांदे खायला.
कांदे खायला म्हणतो
शेपा एवढे कांदे येतं, काल जरासे भिजले कांदे, पाणी पाऊस झाला जरासा इकडं. तर हे पहा सगळं वातावरण थंडगार झालेलं आहे. आणि हे आमचा सायनाथ भाऊ, सायनाथ भाऊ पाणी किती झालं आपल्या इकडं?
मरणार एक एक थेंब.
एक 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 दोन षटकार झाले आमच्या इकडं. एक लहान षटकार झाला लगेच छोटा आणि एक लगेच मोठा षटकार झाला. तर आता आमची चालू आहे कांदे खंडणं आणि आमचा शंतनू भाऊ आहे पलीकडून. तर चला मग आता खंडतो कांदे.